नमस्कार, साधनातर्फे सर्वांचं स्वागत. अ, माझ्यासोबत आहे अ, सध्याच्या तरुण पिढीचा लेखक आणि माझा मित्र डॅनिअल मस्करणीस. डॅनियल, तुझं स्वागत साधनामध्ये. अ, मी थोडक्यात परिचय करून देते. तर अ, डॅनियल तसा मूळचा वसईचा, पण तो सध्या पुण्यामध्ये I T कंपनीमध्ये सिनियर सॉफ्टवेअर इंजिनियर म्हणून काम करतोय. मागच्या दहा बारा वर्षांपासून वसईमध्ये त्याचं अ, विवेक मंच या उपक्रमामध्ये काम चालू आहे. तर विवेक मंच या उपक्रमाबद्दल त्याचे जे अनुभव आहेत, विचार आहेत, तर ते साप्ताहिक साधनेमध्ये लेखमालिकेच्या स्वरूपात प्रसिद्ध झाले होते आणि त्याचं मंच नावाने एक पुस्तक पण आलं होतं साधनेतर्फे. आणि त्या पुस्तकाला प्रथम प्रकाशन अ, या कॅटेगरीमध्ये महाराष्ट्र शासनाचा ताराबाई शिंदे हा पुरस्कार मिळाला. नुकतंच मनोविकास प्रकाशनातर्फे डॅनियलचं मेरी लास्कर तर हे अ, चरित्र ग्रंथ अ, टाईपमधलं पुस्तक सध्या आलेलं आहे. तर या पुस्तकासंबंधी चर्चा करायला आज अ, डॅनियल आपल्यासोबत आहे. डॅनियल, मला थोडंसं तुझ्या लेखन प्रवासाबद्दल जाणून घ्यायला आवडेल की लेखनाची सुरुवात कशी झाली आणि मग मंच हे पुस्तक आकारास कसं आलं, तर त्याबद्दल थोडंसं.
हो, नक्कीच. अ, तर मला वाटतं डॉक्टर दाभोळकर यांची जेव्हा हत्या झाली, तेव्हा आमच्या वसईमध्ये आम्ही अ, विवेक मंच नावाचा एक उपक्रम चालू केला. आणि वसई इथं जो हा उपक्रम चालू झाला, त्या अ, परिसरामध्ये ख्रिस्ती बहुल समाज आहे. तर त्या उपक्रमाअंतर्गत आम्ही जी काही चर्चा करायचो, मग ती चर्चा जी असेल ती धर्माविषयी असेल, परंपरा, संस्कृती किंवा विज्ञान आणि इतर जे काही विषय होते त्याविषयी जी काही देवाणघेवाण झाल्याची विचारांची, तर त्याविषयी अ, अ, जे माझे जे काही अनुभव होते ते मी त्या अ, मंच या लेखमालिकेद्वारे मी ते मांडले होते. आणि ती लेखमालिका साधना साप्ताहिकामध्ये लेखमालिकेच्या रूपात ती प्रकाशित झाली होती. त्यानंतर त्याचं अ, पुस्तक आलं आणि अर्थातच अ, म्हणजे जसं म्हणू हा लेखन प्रवास माझा सुरू झाला असं म्हणता येईल.
अ, मला आठवतंय की तू जेव्हा साप्ताहिक साधनेत लिहित होतास त्यावेळेस माझी पण ती सुरुवात होती, माझी पण लेखमालिका चालू होती की आपली अल्टरनेट होती लेखमालिका आणि तेव्हा आपली भेट झालेली आणि तिथून आपल्या मैत्रीची सुरुवात झाली आणि पुरस्कार पण आपल्या दोघांना सारखा मिळालाय.
हो.
तर अ, ते मला खूप छान वाटलं की तुझं नवं पुस्तक येतंय आणि त्यानिमित्ताने आपला आज संवाद पण होतोय.
आणि हो, अ, ख्रिस्ती धर्मातील अंधश्रद्धा, मला वाटतं या विषयावर बोलणारा म्हणजे माझ्या माहितीत तरी तू पहिला तरुण होतास की जो या विषयावर बोलतो आहे. वेगवेगळ्या व्यास व्यासपीठांवर तू बोलायला जातो या संबंधी. अ, सध्याचं तुझं हे जे पुस्तक आहे मेरी लास्करचं, तर या पुस्तकाबद्दल सांगशील थोडंसं?
हो, नक्कीच. तर ऐश्वर्या, आपण जर पाहिलं तर या मागील साठ ते सत्तर वर्षामध्ये वैद्यक संशोधनामध्ये फार मोठी प्रगती झाली आणि याचा प्रत्यय आपण सर्वांनीच या कोविड काळात घेतलेला आहे. म्हणजे कोविडची साथ ज्या विषाणूमुळे सुरू झाली त्याचा शोध लागणं, त्यावरील त्याला त्या विषाणूला आटोक्यात आणण्यासाठी लस निर्मिती करणं आणि या लसचं मोठ्या प्रमाणात वितरण करून जगभरातील साथ आटोक्यात आणणं, हे सर्व महत्त्वाचे टप्पे आपण अवघ्या दोन वर्षाच्या आत करून दाखवलेले आहेत. आणि मला वाटतं हा विज्ञानाचा आणि वैद्यक क्षेत्राचा फार मोठा चमत्कार आहे. आणि हे केवळ शक्य झालं ते वैद्यक संशोधनामध्ये जी काही आतापर्यंत प्रगती झाली आहे त्यामुळे. आणि त्यातही आपण जर पाहिलं तर हे सर्व बहुतांशी वैद्यक संशोधन जे आहे ते सध्याच्या घडीला अमेरिकेमध्ये होते. अमेरिकेमध्ये बेथसेडा या गावामध्ये नॅशनल इन्स्टिट्यूट ऑफ हेल्थ ही जी काही सरकारी संस्था आहे, हे या वैद्यक संशोधनाचं एक केंद्रबिंदू ठरलंय. National institute of health N I H या संस्थेअंतर्गत मानवी आजाराशी किंवा मानवी आरोग्याशी निगडीत ज्या काही समस्या आहेत त्यावर अभ्यास करण्यासाठी तब्बल सत्तावीस उपसंस्था आहेत. आणि या संस्थांचं वार्षिक बजेट आहे चाळीस अब्ज डॉलर इतकं अवाढव्य. परत या एन आय एचच्या संस्थेमधून जे काही वैद्यक संशोधन निष्पन्न होतंय ते फक्त अमेरिकेपुरतं सीमित राहत नाही, तर त्याचा फायदा समस्त जगाला होतोय. त्याची फळं आपण सर्वजण चाखतोय. तर ही अशी महत्वाची जी संस्था आहे नॅशनल इन्स्टिट्यूट ऑफ हेल्थ, ही जर आपण एकोणीसशे चाळीस किंवा एकोणीसशे पन्नासच्या दशकात जर पाहायला गेलो तर अतिशय मृतवत आणि निष्क्रिय अशा अवस्थेमध्ये होती. आणि या संस्थेमध्ये प्राण फुंकण्यात किंवा या संस्थेचं पुनरुज्जीवन करण्यात एका स्त्रीचा सिंहाचा वाटा होता. आणि मेरी लास्कर हे त्या स्त्रीचं नाव. सो तिला हे सर्व का करावंसं वाटलं, या हे सर्व करण्यामागे तिच्या प्रेरणा होत्या त्या काय होत्या, याचा शोध मला घ्यावासा वाटला आणि त्याचाच लेखाजोखा म्हणजे हे पुस्तक आहे.
मी पुस्तक वाचलं आहे अर्थातच. तर मेरी लास्कर म्हणजे ज्या लास्कर फाउंडेशनच्या संस्थापक होत्या, तर त्या म्हणतात की जर तुम्हाला वैद्यकीय संशोधनावरील खर्च अनावश्यक वाटत असेल तर एकदा आजारी पडून बघा. तर इतकी मोठी म्हणजे दीर्घपल्ल्याची व्हिजन असलेली ही व्यक्ती मेरी लास्कर. मी स्वतः डॉक्टर आहे, त्याच्यामुळे मला ह्या विषयाचं महत्त्व कळतंय. पण मला आश्चर्य वाटतंय की तू इंजिनियर आहेस आणि मग तू पुण्यात काम करतोय, वसईचा आहे आणि तुझं बाकीचं वेगळं काम आहे की ख्रिस्ती धर्मातल्या अंधश्रद्धा. तर मेरी लास्कर तुला कुठून सापडली आणि हिचा शोध घ्यावा? आणि मला वाटतंय हा पहिला चरित्र ग्रंथ आहे मराठीतला आणि इव्हन इंग्लिशमध्ये पण जास्त नाहीये हिच्याबद्दल, मेरीबद्दल लिहिलेलं.
तर अ, हिचा शोध घेऊन आपण त्याच्याबद्दल लिहावं असं तुला का वाटलं?
तर ऐश्वर्या, आपण जर आजकाल आपल्या आजूबाजूला पाहिलं तर कॅन्सरने आजारी पडण्याचं प्रमाण वाढलंय आणि त्यामध्ये यंग आणि ओल्ड असे सर्वांचंच प्रमाण लक्षणीय प्रमाणात आहे. तर मला असं एके दिवशी वाटलं की हा कॅन्सर आजार नेमका कशामुळे होतो किंवा त्यामध्ये अ, मानव मानवाने अजूनपर्यंत औषध का शोधलेलं नाहीये किंवा आपण आपली कितपर्यंत प्रगती झाली आहे किंवा कॅन्सरविषयी जी काही आपल्या मनात भीती आहे ती किती अनाठाई आहे. तर हे सर्व मला सागरसंगीत माहिती कॅन्सरविषयी मला मिळवून वाचावीशी वाटू लागली. सो दोन हजार अठरा साली डॉक्टर सिद्धार्थ मुखर्जी यांचं the emperor of all maladies हे पुस्तक माझ्या हाती लागलं आणि ते सहाशे पानी पुस्तक मी अधाशासारखं वाचून काढलं आणि त्यामध्ये त्या लेखकानं म्हणजे अ, मानवी जो काही इतिहास आहे हजारो वर्षांचा, सो या इतिहासामध्ये या आजाराचे कसे पडसाद उमटलेले होते आणि या आजाराचा नायनाट करण्यासाठी ज्या ज्या लोकांनी जे आपलं योगदान दिलं होतं त्या सर्वांच्या कहाण्या त्या पुस्तकात त्या लेखकानं मांडलेल्या होत्या आणि त्यामध्ये शेकडो अशा व्यक्तिरेखा होत्या. तर अशा या शेकडो व्यक्तिरेखामधली एक व्यक्तिरेखा माझ्या मनात रुतून बसली आणि ती म्हणजे मेरी लास्कर. आणि ते रुतून बसण्याचं कारण असं की ती स्वतः, तिला कोणतीही विज्ञानाची पार्श्वभूमी नव्हती, ती आर्टची विद्यार्थिनी आणि असं असूनही ती कॅन्सरच्या क्षेत्रात इतकं मोठं योगदान देतं हे पाहून, तिने ज्या प्रमाणात तिने योगदान दिलं होतं ते पाहून मला खरंच थक्क होण्यात झालं आणि त्यामुळे मला मेरी लास्कर या व्यक्तीचा शोध घ्यावा असं वाटू लागला. सो मला असं वाटलं की अमेरिकेत जिनं इतकं मोठं कार्य केलेलं आहे त्या व्यक्तीवर तीन चार इंग्रजी पुस्तकं सहज वाचण्यास मिळून जातील. पण जेव्हा मी पाहिलं तेव्हा मला एकही पुस्तक सापडलं नाही. मेरी लास्करवर कोणीही एक पुस्तक लिहिलं नव्हतं. त्यामुळे माझीही थोडीशी उत्सुकता वाढली आणि मी या व्यक्तीचा शोध घेण्याचं ठरवलं आणि त्यातच मला वाटतं या पुस्तकाची बीजं रोवली गेली.
बायपास सर्जरीचे प्रणेते डॉक्टर मायकल डिबॅके यांनी मेरी लास्करबद्दल असं म्हणाले आहेत की मेरी स्वतःच एक संस्था आहे. वैद्यक क्षेत्रात तिचे महत्त्व काय हे विचारणे म्हणजे हॉर्वर्डने या देशासाठी काय योगदान दिले हे विचारण्यासारखेच आहे. म्हणजे यांचं इतकं मोठं काम आहे मेरी लास्कर यांचं. आणि एकोणीसाव्या शतकात तर सरकारी धोरणं आणि वैद्यकीय क्षेत्र दोन्हीमध्ये पुरुष सत्ताक पद्धतीचा खूप मोठा प्रभाव होता आणि त्या काळामध्ये एका स्त्रीने इतकं काम करणं हे खरंच म्हणजे ग्रेट गोष्ट आहे. आणि आणखीन एक मला असं वाटतं की मी जरी डॉक्टर असले आणि मला जरी ह्या विषयाची जाण असली तरी आपण रोजच्या रुटीन आयुष्यात इतके बिझी झालेलो असतो की मागे वळून अशा संशोधनाकडे पाहणं, त्याचा विचार करणं व्यवस्थित तर हे कुठेतरी होत नाही. आणि तू इंजिनियर असून हा विषय अ, इतक्या आमच्यापर्यंत पोहोचवला, तर ह्याचं मला खरंच कौतुक वाटतंय. आणि अ, जसं तू म्हणाला की इंग्लिशमध्ये याच्याबद्दल जास्त पुस्तकं नाही आहेत, तर ही अ, पुस्तक निर्मितीची, या लेखनाची पूर्ण असं प्रक्रिया थोडंसं सांगू शकशील का?
सो मेरी लास्करचं हे पुस्तक अ, ल- लिखाण करत असताना सर्वात महत्त्वाचं म्हणजे मेरी लास्करविषयी जेवढी मिळेल तेवढी माहिती मिळवणं आणि त्यासाठी अर्थातच इंटरनेटचा फायदा झाला. परंतु जे काही माहिती मिळत होती सुरुवातीला ती अतिशय तुकड्या तुकड्यामध्ये मिळत होती. परंतु ती गोळा करून मेरी लास्कर या व्यक्तिरेखेचे बिंदू जोडणं हे काम हळूहळू सुरुवात केली त्याची. आणि त्यानंतर मला अ, एके दिवशी कोलंबिया जी अ, अ, विद्यापीठ जे आहे, त्या कोलंबिया विद्यापीठाचं एक रेअर मॅन्युस्क्रिप्ट लायब्ररी म्हणजे दुर्मिळ संग्रहण कक्ष असं त्यांचं एक इंटरनेटवरती एक विभाग आहे आणि त्या विभागाअंतर्गत मेरी लास्करच्या मुलाखतींची एक मला फाईल सापडली. तर त्या मुलाखतीचा मला फायदा या पुस्तक निर्मितीसाठी झाला. अर्थातच ती मुलाखत मेरी लास्करची होती, त्यामुळे मेरी लास्करनं विविध विषयावर जे काही मतं प्रकट केली होती ती मेरी लास्करची होती. त्यामुळे ती मतं ॲज it is न उचलता त्या मत त्या विषयाला दुसरी बाजू काय होती तेही मला पडताळून घ्यावं लागलं. त्यामुळे अ, व्यक्ती शोध घ्यायचाच होता, परंतु व्यक्ती प्रेमामध्ये वाहून न जाता तटस्थपणे एक व्यक्ती दर्शन त्या पुस्तकातून होईल याचा एक प्रामाणिक प्रयत्न अ, मी अ, केलाय.
अ, तर तुझं पुस्तक जेव्हा लिहून झालं आणि पूर्ण झालं, मग तू लास्कर फाउंडेशनशी संपर्क केला का की तू मेरी लास्कर यांचा असं चरित्र ग्रंथ लिहितोय, आणि अ, प्रतिसाद कसा मिळाला त्यांचा?
खरं तर मला मेरीची जेव्हा माहिती गोळा करायची होती तेव्हा लास्कर फाउंडेशनची खरंच गरज होती आणि म्हणजे जी काही माहिती मला मिळाली होती आणि त्यातूनही जे काही मी कॅरेक्टरचं प्लॉटिंग केलेलं होतं त्या अनुषंगाने असे काही कप्पे होते की ते कप्पे भरण्यासाठी मला अजून माहितीची गरज होती. आणि त्यासाठी मी सुरुवातीला म्हणजे पुस्तक जेव्हा लिहिण्यास सुरुवात केली तेव्हा सुरुवातीच्या काळात मी लास्कर फाउंडेशनला ईमेल केला होता, परंतु तेव्हा काही संपर्क होऊ शकला नाही, कारण तेव्हा कोविडचं लॉकडाऊनही चालू होतं. परंतु पुस्तक नंतर पूर्ण झाल्यानंतर मला पुस्तकामध्ये अ, अजून काही एक दोन प्रश्न होते ते विचारायचे होते आणि त्याचबरोबर अ, मेरी लास्करचे जे काही फोटो होते ते अधिकृतरित्या पुस्तकात छापण्यासाठी मला त्यांची परमिशनही घ्यायची होती. आणि त्यासाठी मी लास्कर फाउंडेशनच्या ज्या विद्यमान अध्यक्ष ज्या आहेत तर त्यां त्यांच्याशी मी संपर्क साधला आणि आणि तो संपर्क मात्र आमचा एस्टॅब्लिश झाला आणि त्यांनी रिस्पॉन्ड केला आणि मग अ, त्यांनी अ, त्यांना मी पुस्तकाचं जे काही मी लिहिलं होतं ते इंग्रजीमध्ये थोडंसं ब्रीफमध्ये त्यांना प्रत्येक प्रकरणाचं असं एक लिहून पाठवलं होतं. तर त्यांनी ते गो थ्रू केलं आणि त्यांनाही ते आवडलं की भारतामध्ये कोणीतरी मेरी लास्करची एक अ, गोष्ट सांगू पाहतंय.
खरंच अ, त्यांना छान वाटलं असेल ना, म्हणजे वेगळ्या भाषेमध्ये, वेगळ्या देशामध्ये कोणीतरी याच्यावर काम करतंय.
हो, हो, हो. आणि त्यांनी एक अप्रिसिएशन अ, पत्रही पाठवलंय, लेटर, आणि जे आपण पुस्तकात छापलेलं आहे.
हं. हो, आणि मी अ, पुस्तकात पाहिलं तर फोटो जे आलेले आहेत, तू म्हटलं की अधुक अधिकृतरित्या फोटो घेतलेस, तर ते खरंच त्याच्यामुळे एक अ, पुस्तकाला खूप सौंदर्य प्राप्त झालंय आणि ते प्रभावित होतंय जास्त, कारण जेव्हा आपण ते फोटोज पाहतो तेव्हा मग त्या काळाचा पण आपल्याला अंदाज येतो आणि एक ऑथेंटिसिटी येते लिखाणाला.
हं. हो. हो, हो, हो.
तर मला ती अ, प्रोसेस तुझी खूपच वेगळी वाटली की असं अ, एका वेगळ्या इंटरनॅशनल इन्स्टिट्यूटला कॉन्टॅक्ट करून ते सगळं ड- क- संपर्क करणे तो सगळा. तर अ, मला अ, जस्ट एक कुतूहल आहे की अ, मेरी लास्करबद्दल मराठी वाचकांना माहीत व्हावं, म्हणजे तुझ्या पुस्तकाद्वारे त्यांना तिच्या कार्याबद्दल कळावं, तर असं यामागे तुझी तळमळ काय आहे?
तर मेरी लास्करचं वैशिष्ट्य म्हणजे तिने अ, राजकारणी आणि वैद्यक क्षेत्र या दोन घटकांना तिने एकत्र आणलं. आणि हे करणं खूप तेव्हाही कठीण होतं आणि आजही कठीण आहे. म्हणजे अ, राजकारण्यांना वैद्यक संशोधनाचं महत्त्व पटवून देताना मेरीसमोर दोन प्रमुख आव्हानं होती. त्यामधलं पहिलं आव्हान म्हणजे की अ, आरोग्य हा नागरिकांचा मूलभूत हक्क आहे, तो केवळ विशेष अधिकार नाही. हे राजकारण्यांना पटवून देणं मेरीला खूपच कठीण गेलं. आणि दुसरं आव्हान म्हणजे वैद्यकीय संशोधनासाठी राजकारण्यांनी फंड अप्रूव्ह करणं, हे राजकारण्यांच्या हे राजकारण्यांना पटवून देणं हे खूप कठीण होतं आणि ते आजही कठीण आहे. याचं कारण असं की यामागे राजकारण्यांना काहीच राजकीय फायदा नसतो. म्हणजे आज जर तुम्ही कोणा राजकारण्याला म्हटलं की अ, आम्हाला एक इस्पितळ बांधून द्या किंवा एखादे रस्ते बांधून द्या, तर कदाचित त्यासाठी फंड अप्रूव्ह होईलही राजकारण्याकडून. कारण त्यांना माहिती आहे की हे जे काम आहे हे तीन, चार, पाच वर्षामध्ये पूर्ण होऊन पुढच्या अ, इलेक्शनमध्ये त्या कामाचा त्या राजकारण्याला फायदा मिळू शकतो. परंतु हेच आपण वैद्यक जे संशोधन आहे या बाबतीत असं म्हणू शकत नाही. कारण वैद्यक संशोधन म्हणजे अंधारातील वाट. म्हणजे आज मी पैसे दिले अ, संशोधन करण्यासाठी आणि उद्या अमुक आजारावरती औषध शोधलं असं ते होत नाही. त्यामुळे अ, याचा राजकीय फायदा राजकारण्यांना काही नसतो. त्यामुळे ते राजकारण्यांना पटवून देणं हे अ, मेरीला खूपच कठीण गेलं. तिने सातत्याने तीस चाळीस वर्ष लास्कर फाउंडेशन आणि विविध नागरिकांच्या तिने समित्या स्थापन केल्या आणि त्यांचा एक दबाव आणून तिनं हे राजकारणाला पटवून दिलं की बाबा रे, आरोग्य हा जो घटक आहे हा अर्थव्यवस्थेवर प्रभाव टाकणारा घटक आहे आणि जर तुम्हाला अर्थव्यवस्थेला चालना द्यायची असेल तर केवळ भौतिक भांडवलाकडे लक्ष देऊन चालणार नाही, तर मानवी भांडवलाकडे लक्ष द्यावं लागेल. त्यामुळे नागरिक, तुमचेच नागरिक जे आहेत ते कसे सुदृढ आणि निरोगी असतील हे तुम्ही पाहिलं पाहिजे. जर ते चांगले निरोगी सुदृढ असतील तर ते जास्त काम करतील, जास्त पैसे कमावतील आणि अर्थातच जास्त टॅक्सेस भरतील. त्यामुळे याचा फायदा तुम्हालाच होणार आहे. त्यामुळे सरकारची ही नैतिक जबाबदारी आहे की नागरिकांच्या आरोग्याकडे लक्ष पुरवणं. हे तिने राजकारणा राजकारण्यांना सातत्याने पटवून दिलं. दुसऱ्या बाजूला संशोधन कम्युनिटी जी आहे इथंही फार वेगळी परिस्थिती नव्हती. संशोधकांचं असं मत होतं की संशोधन हे जे आहे हे वैयक्तिक प्रतिभेचा आविष्कार आहे, ते असं पुढे पैसे टाकून किंवा प्लॅनिंग करून घडवून आणता येऊ शकत नाही, असं सर्वसामान्य मत वैज्ञानिक कम्युनिटीमध्ये प्रचलित होतं. मेरीचं असं मत होतं की बाबा रे, तुम्ही जे काही एकट्या दुकट्यानं संथ गतीनं प्रयोगशाळेत जे काही संशोधन करू पाहताय तसं करण्यापेक्षा तुम्ही सर्वांनी एखादी सरकारी संस्था असेल त्या छत्राखाली एकत्र या, ज्ञानाचं आदानप्रदान करा आणि तुमचं संशोधन होण्यासाठी तुम्हाला ज्या काही रिसोर्सेसची गरज आहे त्या सर्व रिसोर्सेस तुम्हाला सरकारकडून पुरविले जातील, पण तुम्ही तुमचं लक्ष फक्त जे काही संशोधन आहे त्याकडेच तुम्ही केंद्रित करा. कारण ज्या वेगानं विविध नागरिक विविध आजारांना बळी पडतायत त्या तातडीनं हे सर्व प्रश्न, आजारांचे प्रश्न सोडविणं गरजेचं आहे. सो हे तिनं संशोधक कम्युनिटीला पटवून दिलं. गंमत म्हणजे मेरी लास्करचा जो काही लढा आहे तो इथवर थांबत नाही. राजकारणी आणि वैद्यक क्षेत्र हे दोन घटक जर पाहिले तर इथं म्हणजे पुरुषसत्ताक घटक आणि या पुरुषप्रधान व्यवस्थेमध्ये एका स्त्रीचं जाऊन त्यांना शिकू पाहणं हे दोन्ही व्यवस्थेतील घटकांना पटण्याजोगं नव्हतं. त्यामुळे तिला बऱ्याच पूर्वग्रहांचा सामना करावा लागला की ही कोण आम्हाला शिकवणारी. सो कधी तिचं स्त्री असणं आडायचं, कधी तिचं विज्ञान या विषयामध्ये अधिकृत न झालेलं शिक्षण आडायचं, सो कधी तिचं श्रीमंती ऐटीत झोकात राहणं हे कधी तिचं आडायचं. सो हे सर्व पूर्वग्रह असूनही या सर्वावर तिने मात करून जे तिनं एक मोठं ध्येय ठेवलं होतं त्यामागे तिने कसंही मोठं योगदान दिलं हे खरंच पाहण्यासारखं आहे. म्हणजे आज जो वैद्यक संशोधनाचा जो काही महावृक्ष झालेला आहे याची फळं, जसं मी अगोदर म्हटलं, फक्त अमेरिकाच नाही तर आपण सर्वजण चाखतोय. आज आपल्या सर्वांची दुखणी खुपणी असतात. आज आपल्या घराच्या कोपऱ्यात जर पाहिलं कोनाड्यामध्ये तर प्रत्येकांच्या प्रत्येकांची काही ना काही औषधं गोळ्या असतातच. सो ही औषधं गोळ्या कुठून आली? सो हे खूप लांबवरचा प्रवास करून आलेली आहे आणि ही औषधं आपल्यापर्यंत येण्यात बऱ्याच घटकांचा यामध्ये मोलाचा हातभार आहे. आणि त्यापैकी त्यापैकी एक महत्त्वाचा घटक किंवा एक महत्त्वाची व्यक्ती म्हणजे मेरी लास्कर. सो याची जाणीव इथल्या लोकांना व्हावी किंवा होईल हे पुस्तक वाचल्याने असं मला वाटतं. आणि दुसरं कारण म्हणजे हे पुस्तक लिहिण्याचं की भारताच्या संदर्भात जर बोलायचं तर वैद्यक संशोधन राहिलं दूर, आरोग्य या विषया संदर्भातही म्हणजे आपलं जे बजेट आहे ते खूपच कमी आहे. म्हणजे एका बाजूला जागतिक नकाशावरती स्वस्त दरात वैद्यकीय सुविधा मिळत आहे म्हणून भारत नकाशावरती वैद्यक पर्यटन केंद्र म्हणून तो उदयास येतोय, परंतु त्याचबरोबर दुसऱ्या बाजूला इथला जो सामान्य जो काही नागरिक आहे त्याला मूलभूत आरोग्य सुविधाच मिळत नाही. म्हणजे असं काहीसं भारताचं आरोग्य या विषयातील काहीसं विसंगत करणारं चित्र आपल्यासमोर उभं आहे.
सो मला असं वाटतं की विशिष्ट पक्ष, विशिष्ट विचारसरणी या सर्वांच्या पलीकडे जाऊन नागरिकांचे कर्तव्य आहे की ते जर नाग ते जर जागरूक राहिले, त्यांनी त्यांचे जे काही स्थानिक प्रशासक आहेत त्यांना जर आरोग्य या विषया अ, संदर्भात त्यांनी जर योग्य प्रश्न विचारले, दबाव आणला, तर जसं मेरीने अमेरिकेत साध्य करून दाखवलं तसं इथेही होणं शक्य आहे. सो ही प्रेरणा मला वाटतं इथल्या अ, वाचकांना मिळावी किंवा हे वाचून मिळेल असं मला वाटतं.
अ, हो, हे नक्कीच अ, प्रेरणादायी पुस्तक आहे आणि मला स्वतःला एक अ, स्त्री म्हणून आणि अ, पुन्हा मी वैद्यकीय क्षेत्रात काम करते म्हणून आणि या समस्यांबद्दल विचार करत राहते, त्याच्यामुळे मला मेरी ला अ, लास्करचं हे काम प्रचंड प्रेरणादायी वाटलं आणि तुला खरं तर धन्यवाद की तू आमच्यापर्यंत मेरी लास्कर पोहोचवलीस आणि अ, तू आत्ता मुद्दे इतके अ, सुंदर मांडलेस आणि खूप अवघड आहे अरे हे समजून घेणं की अ, इतकं ते एकमेकात गुंतलेलं असतं आणि त्याच्यामध्ये प्रचंड राजकारण असतं, अज्ञान असतं आपल्या सगळ्यांचंच, कुठल्याही क्षेत्रामधल्या लोकांचं. तर हे सगळं उलगड अ, उकलणं व्यवस्थित आणि ते सगळं पुस्तकामध्ये उतरवणं, तुझ्या लेखनामध्ये उतरवणं, तर मला वाटतं हे खूप अ, आव्हानात्मक आहे आणि तू खूपच खोलात जाऊन त्याच्याबद्दल अभ्यास केलाय, अ, हे तुझ्या लेखनात दिसूनच येतंय. अ, मला एक विचारायचं होतं तुला की अ, तू इंजिनियर आहेस आणि तू या अ, वेगळ्या फील्डचा अभ्यास केला या लेखनाच्या निमित्तानं, तर अ, या पूर्ण लेखन प्रवासामुळे तुझ्यामध्येही काही बदल घडून आला का?
बदल म्हणण्यापेक्षा मला मेरी लास्करच्या प्रवासाकडे पाहून जी काही प्रेरणा मिळाली त्याचा बराच मला फायदा झाला. म्हणजे हे पुस्तक लिहित असताना सुद्धा, म्हणजे जसं तू म्हणालीस की तू इंजिनियर असून या विषयात तू कसं लिहू शकलास. सो मला वाटतं मी मेरी लास्करकडून प्रेरणा घेतली की ती स्वतः वैद्यक क्षेत्रामधली नसूनही ती जर इतकं मोठं कार्य करू शकत असेल तर मग आपण हे छोटंसं लिखाणाचं काम का नाही करू शकत. सो मला वाटतं जर तुमचं जर तुम्हाला एखाद्या विषयासंबंधी जर तुम्हाला तळमळ असेल, तुम्हाला आस्था असेल, सो भले तुमचं त्या विषयामध्ये अधिकृत शिक्षण झालं आहे की नाही हा मुद्दा इतका महत्त्वाचा ठरत नाही. जर तुम्हाला खरंच कळकळ असेल, तळमळ असेल, तर मला वाटतं तुम्ही ऑन फील्ड तो अभ्यास करून त्यामध्ये भरीव असं योगदान तुम्ही देऊ शकता.
तर या अ, चरित्र ग्रंथाच्या लेखनामध्ये की अ, असे काही तू पूर्वी वाचलेले चरित्र ग्रंथ होते का की ज्यांचा तुझ्यावर प्रभाव होता किंवा ज्याच्यातून तुला शिकायला मिळालं?
हो, नक्कीच. अ, मराठी साहित्याला म्हणजे उत्तम चरित्रांची फार मोठी परंपरा आहे आणि यामधील अ, काही अ, ठळक उदाहरणं द्यायची म्हणजे ग प्र प्रधान यांनी जे लोकमान्य टिळकांवरती जे चरित्र लिहिलं होतं ते एक अ, अजूनही माझ्या स्मरणात आहे. दुसरं म्हणजे सुमती देवस्थळे यांनी जे काही चरित्र लिहिली होती ती. अ, त्याच्यानंतर अ, प्रबोधनकार ठाकरे यांनी पंडिता रमाबाईंचं जे काही चरित्र लिहिलं होतं ते.
हे सर्व गतकाळातील जे काही च- चरित्र कथालेखन अ, जे काही झालंय त्याचा प्रभाव माझ्यावर आहेच. त्याचबरोबर सध्याच्या काळामध्ये म्हणजे वीणाताई गवाणकर यांचं एक होता कार्वर ते आयडा स्कडर ते मारिया मॉन्टेसरी ही जी काही त्यांची पुस्तकं आहेत, तर ही वाचून एक वाचून एक अ, एक प्रेरणा मलाही मिळालेली आहे. त्याचाही कुठेतरी माझ्या लिखाणावर प्रभाव आहे असं मला वाटतं.
अ, तुझं वाचन तर अर्थातच म्हणजे दिसून येते की तू पुष्कळ वाचलेलं आहेस आणि लिखाणामध्ये तू कायमच अ, विविध नियतकालिकात, मासिकात लिहित असतो आणि तुझं अ, व्याख्यानं पण होतात वेगवेगळ्या विषयांवर. तर अ, मला एक विचारायचं आहे की तुझा व्यवसाय आणि तुझं कुटुंब आणि हे आणि त्याच्यासोबत मग अ, हे लेखन, तर कारण तू फुल टाईम लेखक नाही आहेस, तुझा वेगळा व्यवसाय आहे, तर हे सगळं तू मग कसं एकत्र <chuckles> सांभाळतो किंवा वेळ कसा काढतोस लिखाणासाठी?
मला वाटतं कुटुंब, नोकरी किंवा स्वतःकडे लक्ष देणं म्हणजे हे चक्र कोणालाच चुकलेलं नाहीये आणि आपल्या दिवसाचा बहुतांशी वेळ या गोष्टीमध्ये जात असतो. पण तरीही मला वाटतं की अ, बहुतांशी वेळ जरी या दैनंदिन गोष्टीमध्ये जरी जात असला, तरी एखाद दोन तास जे का आपल्याला वेळ मिळतो, जर तो वेळ आपण जर सत्कारणी लावला, तर त्यातून खूप काही चांगलं निष्पन्न होऊ शकतं. सो मला वाटतं फास्ट अँड फ्युरियसपेक्षा स्लो अँड स्टेडी या विचारावर माझा विश्वास आहे आणि त्यामुळे मला वाटतं हे सर्व साध्य होतं.
अ, परंतु मला एक आठवतंय की आपली पूर्वी चर्चा झाली होती, तर तेव्हा तू काहीतरी सुट्टी घेतली होती की जेव्हा तुला अ, फायनल लिखाण करायचं होतं पुस्तकाचं, तर तसं पण मग तू अवकाश का काढतोस का लिखाणासाठी?
हो, नक्कीच. तो अवकाश लागतोच. कारण बऱ्याचदा असं होतं की तुम्हाला अ, फक्त वीकेंडला बसून ते लिखाण करणं असं जमत नाही. तुम्हाला पूर्ण वेळ त्या व्यक्तीविषयीच विचार करावा लागतो आणि असा जेव्हा वेळ येतो, मग तुमच्याकडे माहिती गोळा झालेली असते. ती ती तुम्ही वाचून त्याचं एक रवंथ ते तुम्ही केलेलं असतं. परंतु तुम्हाला जे काही मांडायचं आहे, ते मांडण्यासाठी जो तुम्हाला अवकाश लागतो, तो अवकाश मग तुम्हाला सलग एक दोन आठवड्याचा लागतो आणि मग तो वेळ अ, काढण्यासाठी मग अर्थातच तुम्हाला तुमच्या जे काही दैनंदिन नोकरी आहे त्यातून थोडा ब्रेक घ्यावा लागतो.
कारण एक अ, लेखक म्हणून मला सुद्धा हे लागतं की कारण रोज आपण ते कामं करत असताना तो अ, मेंटल स्पेस पण नाही मिळत ना रे, म्हणजे जरी समजा दोन तास मिळाले तरी मानसिक अवकाश पण गरजेचा असतो. तर त्याच्यामुळे मला तुझं कौतुक वाटतं की तू तुझं सगळं <chuckles> बाकीचं सांभाळत इतकं महत्त्वाच्या पुस्तकाला वेळ दिला. कारण मला वाटतं की अ, या वास्तवाकडे पाहण्याची म्हणजे आता वैद्यकीय संशोधन होतच आहे किंवा अ, पण तो आपल्याकडे फार दुर्लक्षलेला विषय आहे. जसं तू म्हणालास की भारतामध्ये तर आजसुद्धा हा विषय दुर्लक्षलेला आहे. तर अशा इतक्या वेगळ्या विषयाकडे अ, वेगळी नजर देण्याचा जो तू प्रयत्न करतोय वाचकांना, तर हे काम अ, आजच्या काळात खरंच महत्त्वाचं आहे. आपली आता मुलाखत शेवटाकडे आली आहे, म्हणजे अ, छान चर्चा झाली आपली आणि मी जरी पुस्तक वाचलेलं असलं तरी तुझ्या बोलण्यातून मला एक तुझ्या अ, व्हिजनबद्दल नव-, नवीन आयडिया झाल्या आणि माझ्यासाठी स्वतः हे खूप प्रेरणादायी ठरलं आजचं तुझं बोलणं ऐकणं. तू नवीन लेखकांना काय सांगू इच्छिशील की
ओके, खरं सांगायचं तर मीही नवीन लेखकच आहे. परंतु मला वाटतं आपण अशा एका वेगळ्या अ, काळामध्ये आहोत, की जिथं बऱ्याच नवीन समस्या निर्माण झालेल्या आहेत. म्हणजे एका बाजूला आपण बोलतो, की इंटरनेटमुळे सारं जग जवळ आलेलं आहे. परंतु अ, जात, वर्ण, धर्म या पलीकडे जाऊन माणसाला माणूस म्हणून ओळखणं अजूनही आपल्याला जमत नाहीये. त्यामुळे आपले जे बायसेस आहेत, या सर्वांच्या पलीकडे जाऊन ते कसं करणं ही एक मोठी समस्या आहे. अजून दुसरं म्हणजे ग्लोबल वॉर्मिंग. सो ग्लोबल वॉर्मिंगचा जो विषय आहे, तो फक्त म्हणजे आता एका परिसंवादापुरता सीमित राहिलेला नाहीये, तर आपण त्याचे परिणाम आपल्या दैनंदिन आयुष्यामध्ये आपण अनुभवतोय. सो दुर्दैवाने मला असं वाटतं, की ज्या मुठभर भांडवलदारामुळे हे ग्लोबल वॉर्मिंग झालंय, कारण त्यांनी ज्या अनियंत्रित प्रमाणात निसर्गाचे लचके तोडले, अ, त्यामुळे हे ग्लोबल वॉर्मिंग झालं. दुर्दैवाने त्या मुठभर लोकांना याचे अ, चटके बसणार नाहीयेत. कारण ते त्यांच्या एअर कंडिशन रूममध्ये बसून आहेत किंवा त्यांना जे काही महागाई वाढली याची काहीच झळ पोचणार नाहीये. परंतु याचा मोठा परिणाम जो आहे तो मध्यम वर्ग किंवा जो काही सामान्य घटक जे आहेत त्यावर मोठा परिणाम होतोय. तर मला वाटतं तुम्ही कुठेही असा, भले तुम्ही शहरामध्ये असा, भले तुम्ही गावात असाल, भ- भले तुम्ही अ, अ, तुमच्या एका छोट्या-मोठ्या व्यवसायामध्ये असाल किंवा तुम्ही नोकरी करत असाल, तुम्ही ज्या ठिकाणी असाल त्या ठिकाणाहून या सर्व समाजातील संक्रमणाकडं तुमच्या प्रिझमने पाहणं आणि जे तुम्हाला उलगडलंय, जे तुम्हाला तुमच्या सीमित परिप्रेक्ष्यातून जाणवलंय, ते तुमच्या परीने ते मांडणं मला वाटतं आज खूप महत्त्वाचं झालंय आणि ते सर्वांनी आपापल्या परीने ते करावं असं मला वाटतं.
तर आज मेरी लास्कर या पुस्तकाच्या निमित्ताने आपल्याला डॅनियलकडून एका वेगळ्या विषयाबद्दल एका वेगळ्या तऱ्हेने वेगवेगळ्या वेल पैलूंना स्पर्श करत ऐकायला मिळालं आणि मी डॅनियलचे धन्यवाद मानते साधनेतर्फे की त्याने इतका प्रेरणादायी प्रवास सांगितला, त्याच्या लेखनाचा प्रवास आणि विशेष म्हणजे मेरी लास्कर यांचा एकोणीसाव्या शतकातला प्रवास. आणि मला स्वतःला सुद्धा खूप नव्या गोष्टी समजल्या वैद्यकीय क्षेत्रातल्या आणि तुम्हालाही त्या नक्कीच समजतील. तर मी सगळ्या वाचकांना साधनेच्या सांगू इच्छिते की मनोविकास प्रकाशनातर्फे हे मेरी लास्कर पुस्तक आलेलं आहे आणि सर्वत्र उपलब्ध आहे. आणि विशेष म्हणजे या पुस्तकाचं एक छान वैशिष्ट्य म्हणजे डॉक्टर अभय बंग यांची प्रस्तावना या पुस्तकाला लाभली आहे. आणि मला वाटतंय की इतक्या मोठ्या व्यक्तीने पुस्तकाला स्पर्श केलाय, तर आपलं काम आहे वाचक म्हणून की हे पुस्तक आपण नक्कीच वाचलं पाहिजे आणि तुम्हाला जे काही पुस्तकाबद्दल वाटेल तर आपण डॅनियलला, साधनेला नक्कीच कळवा. धन्यवाद.
Thank you.